आज रियाज अगदी छान झाला. तंबोरा सुद्धा छान लागला होता. एकदा सूर सापडला ना की गाणं कसं नीट बहरतं, पण गळ्यातला सूर सापडूनही तंबोऱ्याचा सूर मात्र नाही लागला ना तर मग कठीण होऊन बसतं.
भाईसाहेब, तुमचा तंबोरा ऐकताना अगदी जुना काळ आठवला. ना मैफिल नाही, ना कार्यक्रम नाही, तरीही तंबोरा तसाच लागला आणि आवाजही.
भाऊराव, तुम्हाला आठवतो का हो तो गव्हर्नर साहेबांच्याकडचा प्रसंग?
हो, अगदी लख्ख आठवतो.
त्या काळी गाणं गाणारी बाई ही भल्या घरची असू शकते हेच मान्य नव्हतं लोकांना. बाई गाते आणि त्यातही मैफिल करण्याच्या आणि अभिजात शास्त्रीय संगीत सेवेच्या तयारीची गाते हे तर स्वप्नात बघता येणार नाही इतकं विरळ.
नमस्कार नमस्कार बाई. जरा उशीरच झाला गाडी पाठवायला, त्याबद्दल माफ करा.
ठीक आहे, होतो कधीतरी उशीर, चालायचंच.
नाही, तसा फार उशीर नाही झाला. आणि कलाकार मंडळी म्हटल्यावर तुम्हाला त्याची सवय असेलच ना, नाही का?
नाही, पण ठीक आहे, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे उशीर होऊच शकतो.
चहा घेणार का?
आत्ता ह्यावेळी? नको नको, खरंच नको.
<laughs> अहो त्याला काय झालं, आत्ताच ना रात्रीचे 8च वाजलेत आणि जेवायला वेळ आहे. घ्या घोटभर चहा.
अहो, ही वेळ जेवणाचीच आहे आणि तुमची गाडी आत्ता येईल मग येईल याची वाट बघत शेवटी मी जेवून घेतलं बरं का. आणि जेवल्यावर मी चहा नाही घेत.
काय म्हणतायत बाई, तुम्ही जेवल्या सुद्धा? ठीक आहे, आम्ही काय म्हणतो, आमचा आग्रह म्हणून घ्या घोटभर चहा.
अहो ठीक आहे, घेते गोटभर चहा, पण आमच्याकडे चहा, रियाज आणि जेवण यांच्या वेळा अगदी ठरलेल्या असतात.
काय रियाज कोणाबरोबर करतात तुम्ही?
अहो, रियाज एकटीच करते मी, पण माझ्याकडे ज्या मुली शिकायला येतात ना त्यांच्याबरोबर सुद्धा मला रियाज करावाच लागतो नाही का. त्यांचं काय चुकलं काय नाही हे सांगावं लागतं त्यांना.
अरे कोण आहे रे तिकडे? दोन स्पेशल चहा सांगा. आणि पलीकडल्या खोलीत तयारी झाली की नाही बघा. किती वेळ झाला? बाई आल्या आहेत नाही का बाई?
म्हणजे मला कळलं नाही.
अहो बाई, तुम्ही एवढ्या मोठ्या गायिका, ज्या मुलींना घरात गायची सोय नाही त्यांना तुम्ही शिकवतात, मग आमच्यासाठी थोडासा वेळ नाही काढणार?
गव्हर्नर साहेब, माझ्या घरात भल्या घरच्या मुली येतात आणि मी आज त्यांना शिकवलं तर त्या उद्या उत्तम गायिका होऊ शकतात हे मला निश्चितपणे माहिती आहे. फक्त थोडं प्रोत्साहन देण्याची गरज आहे.
अशा किती पोरी येतात हो तुमच्याकडे? वय काय त्यांचं? आणि तुम्ही म्हणतात उद्या त्या महान गायिका होणार म्हणून.
तशी बरीच मुलं मुली आहेत माझ्याकडे शिकायला, पण खास करून सांगायचं तर 3 मुली आहेत ज्या उत्तम गायिका होऊ शकतात. एक म्हणजे माणिक, दुसरी प्रभा आणि तिसरी मालती. अहो मोत्यांचा दाणा आहे हो एकेकीचं गाणं म्हणजे. फक्त योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि जे मी देण्याचा प्रयत्न करतेय. पर तुम्हाला एक विचारू का?
विचारा ना.
तुम्ही मगाशी म्हणालात पलीकडच्या खोलीत कसली तरी व्यवस्था लावली आहे म्हणून. कसली व्यवस्था?
अहो असं काय म्हणतायत बाई, तुम्ही एवढ्या सुप्रसिद्ध गायिका, तुम्ही येणार, तुमचं गाणं नाही होणार असं कसं होईल? अहो पलीकडल्या खोलीत 200 लोक बोलवली आहेत म्हणून तर हा चहा मागवला.
खरं तर मी जेवल्यावर गात नाही.
आम्हाला माहित नव्हती तुमची पथ्य, नाहीतर आम्ही हा कार्यक्रम ठेवलाच नसता.
फार पूर्वीपासूनचा नेम आहे माझा तो. पण आता मायबाप रसिक प्रेक्षक खोळंबलेत म्हटल्यावर गाईन मी त्यांच्यासाठी.
बाबू, बाईंना रंगमंचावर घेऊन जा. रसिक प्रेक्षक बाईंची वाट बघतायत. बाई आल्यात गाणं गायला.
मुलींनो, आजचा रियाज इथेच थांबूया आपण. मला एके ठिकाणी जरा जायचंय.
कुठे जाता आहे बाई? कार्यक्रम आहे का एखादा?
नाही ग माणिक, कार्यक्रम नाही, माझं जरा दुसरं एक काम आहे. आणि कार्यक्रम जेव्हा करायचा असेल ना तेव्हा तुम्हा तिघींना बरोबर घेऊन जाईन बरं का मी. पण त्यासाठी तुम्ही आधी तिघी जणींनी नीट रियाज करून तयार व्हायला पाहिजे. तुमची तयारी झाली की मग तुम्हाला घेऊनच कार्यक्रम करणार.
नक्कीच आम्ही खूप रियाज करू, कारण तुमच्याबरोबर कार्यक्रम करण्याची संधी म्हणजे आमच्यासाठी मोठा ठेवा असेल. किती मजा येईल आपल्याला.
मी सुद्धा त्याच दिवसाची वाट पाहतीये.
आज भल्या घरातल्या स्त्रिया गायनाच्या समाजमान्य मैफिली सहज घडवून आणतात आणि गाजवतातही.
पण ह्याचं खरं श्रेय हे हिराबाईंना म्हणजेच आमच्या चंपूताईला जातं. बायकांनी बाहेर पडून गाणं म्हणण्याचा तो काळच नव्हता. अशातच घरात आणि दारात सुद्धा आपली प्रत्येक जबाबदारी अगदी समर्थपणे हिराबाईंनी वाहिली. ते कित्येक अपमान सहन करत. स्वतः उत्तम गायच्याच, पण आजच्या स्त्रीवर्गाला सुद्धा जाताना उत्तम श्रवणीय अभिजात गाण्याची कायमची परवानगी देऊन गेल्या. हे प्रेमाचं ऋण न फिटण्यासारखंच आहे. म्हणूनच मला असं वाटतं की काही ऋण सदैव असावेतच आपल्याबरोबर.
कौसल्येचा राम भाबड्या या भक्तासाठी देव करे का. कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम. एक एक तारे हाती भक्त गाय गीता. एक एक तारे हाती भक्त गाय गीता. एक एक धागा जोडी धागा जोडी जानकीचा नाथ जानकीचा नाथ. राजा घनश्याम कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम.